कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. भरणे ते आंबवली हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा मार्ग सध्या दयनीय अवस्थेत आहे. हा रस्ता आता खड्ड्यांचे आगार बनलेला आहे, ज्यामुळे वाहन चालक आणि स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. भरणे गावातून कुडोशी आणि आंबवलीकडे जाणारा हा रस्ता अनेक ठिकाणी पूर्णपणे उखडलेला आहे. पावसामुळे खड्ड्यांची संख्या आणि खोली आणखीन वाढलेली आहे, ज्यामुळे प्रवासाचा अनुभव धोकादायक बनलेला आहे. कुडोशी गावाजवळ असलेल्या एका ओढ्यावरील मोरी देखील खचलेली आहे, ज्यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. छोट्या वाहनांसोबतच अवजड वाहनांसाठी तर हा मार्ग जीवघेणा ठरत आहे. स्थानिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत, पण अद्याप कोणतीही ठोस दुरुस्ती झालेली नाहीये. यामुळे अपघातांचा धोका वाढत असून ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. हा मार्ग लवकर दुरुस्त झाल्यास अनेकांचा प्रवास सुखकर होईल.
नाही.